नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, औष्णिक विद्युत प्रकल्प आपण बघणार आहोत. नाव आहे आणि जिल्हा. परळी आहे बीड जिल्ह्यामध्ये, एक लहरे आहे बघा नाशिक जिल्ह्यामध्ये, पारस आहे अकोला जिल्ह्यामध्ये, हेकरी आहे भुसावळ जिल्ह्यामध्ये बघा. उरण कुठे तर ठाणे जिल्ह्यामध्ये आहे. कोराडी आहे नागपूर जिल्ह्यामध्ये, तुर्भ मुंबई जिल्ह्यामध्ये आहे बघा. चोला आहे ठाणे जिल्ह्यामध्ये, दीपनगर आहे जळगाव जिल्ह्यामध्ये आणि खापरखेडा नागपूर जिल्ह्यामध्ये आहे बघा. महाराष्ट्रातील महत्त्वाचे अभयारण्य आपण बघणार आहोत. अंधारी आहे चंद्रपूर जिल्ह्यामध्ये, बोर आहे वर्धा जिल्ह्यामध्ये बघा. टिपेश्वर यवतमाळ जिल्ह्यामध्ये आहे, नागझिरा आहे भंडारा जिल्ह्यामध्ये, भामरागड गडचिरोली जिल्ह्यामध्ये आहे बघा. चपराळा कुठे आहे तर गडचिरोली जिल्ह्यामध्येच आहे. मेळघाट अमरावती जिल्ह्यामध्ये, नरनाळा आहे अकोला जिल्ह्यामध्ये, नांदूर मधमेश्वर आहे नाशिक जिल्ह्यामध्ये, यावल आहे जळगाव जिल्ह्यामध्ये बघा. शेवटचा आहे येडसी रामलिंग घाट आहे उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये. उस्मानाबाद जिल्ह्याचे नवीन नाव काय आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.